कृषीथॉन 2025चे दिमाखदार उद्घाटन, पीक प्रात्यक्षिक मळ्यासह प्रदर्शन पाहण्यास गर्दी. नाशिकची ओळख बनलेले भारतातील अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025चे गुरुवारी दिनांक 13 दिमाखदार सोहळ्यात उद्घाटन झाले. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य असलेले लाईव्ह डेमो या विशेष उपक्रमात पीक प्रात्यक्षिक मळा लक्षवेधी ठरला. त्यातील 40हून अधिक पिके आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पिकवलेली आहेत. ते पाहण्यासाठी शेतकरी वर्ग, कृषी विद्यार्थी आणि संशोधकांनी भेटी दिल्या. तसेच प्रदर्शनातच शेती सुलभ व प्रगत करणारे तंत्रज्ञान व अवजारांचे 300हून अधिक स्टॉल आहेत. हे प्रदर्शन आजपासून दिनांक 13 ते 17 नोव्हेंबर दरम्यान ठक्कर डोम एबीबी सर्कलजवळ सुरू झाले आहे. सकाळी 11 वाजता उद्घाटन सोहळा झाला. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी रवींद्र माने, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, नाडाचे अध्यक्ष अरुण मुळाणे, चंद्रकांत ठक्कर, उद्योजक लोकेश शेवडे, तसेच आयोजक संजय न्याहारकर, सह आयोजक साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, नितीन मराठे हे उपस्थित होते. याप्रसंगी कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेट्टे यांना उल्लेखनीय सहकार कार्यासाठी सहकार महर्षी म्हणून सन्मानित करण्यात आले. 2025 हे वर्ष युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे. या निमित्ताने सहकार क्षेत्रात नवनवीन उभारी देणाऱ्या आणि शेतकऱ्यांसाठी नवे मार्ग खुले करणाऱ्या नेत्याचा गौरव करण्याचा हेतू आहे. त्याचाच एक भाग म्हणून श्रीराम शेट्टे यांच्या कार्याचा विशेष सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शेट्टे म्हणाले की प्रत्यक्षात शेती करताना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाणीव होती. राजकारणात आल्यावर शेतकरी व दिंडोरी तालुक्यासाठी खूप केले. या कृषीथॉन प्रदर्शनामुळे सर्वांना ऊर्जा मिळते. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्याचे प्रयत्न या प्रदर्शनातून होत आहे. या प्रदर्शनातील नवनवीन तंत्रज्ञानाचा पाहून शेतकरी शेती करीत असतो. खासदार भगरे म्हणाले की कृषी तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक कृषीथॉनमध्ये घडत आहे. एआय तंत्रज्ञानाचा वापर द्राक्ष शेतीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. द्राक्ष शेतीतील विमा हा सरकारी कंपन्यांकडून काढण्यासाठीचा विषय आपण अधिवेशनात मांडू. खासदार वाजे म्हणाले की पारंपरिक शेती करताना नव्याचा ध्यास कसा घ्यावा याचे मार्गदर्शन कृषीथॉनमधून घडत आहे. कृषीथॉन ही नाशिकची ओळख बनली आहे. कृषी उत्पादन खर्च कसा कमी होईल व नवीन अवजारांची माहिती या प्रदर्शनातून घडते. कैलास भोसले यांनी मागणी केली की द्राक्ष शेतीसाठी मागेल त्याला कव्हर क्रॉपची सुविधा मिळावी. साहिल न्याहारकर यांनी प्रास्ताविकात सांगितले की यंदाच्या प्रदर्शनात बदलत्या हवामानावरील थीम विविध कार्यक्रमातून ठेवली आहे. 300हून अधिक कंपन्यांचा सहभाग.
यावर्षी कृषिथॉनमध्ये प्रथमच आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त पीक मळा हे लाईव्ह डेमो आकर्षण आहे, ज्यात शेतकऱ्यांना 40हून अधिक भाजीपाल्यांच्या वाणांचे थेट रोपण, कीड व रोग व्यवस्थापन तसंच मशागत तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक पाहता येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीतील प्रत्यक्ष अनुभवावर आधारित मार्गदर्शन मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणेच कृषिथॉन 2025मध्ये देशासह परदेशातील 300हून अधिक नामांकित कृषी कंपन्या आणि संस्था सहभागी आहेत. यामध्ये कृषी निविष्ठा उत्पादक, बियाणे कंपन्या, कृषी अवजारे उत्पादक, ट्रॅक्टर व सिंचन कंपन्या, फवारणी यंत्रे उत्पादक, बँका, विमा कंपन्या, कृषी संशोधन केंद्रे, रोपवाटिका, अन्न प्रक्रिया उद्योग आणि विविध शासकीय विभागांचा सहभाग आहे. योग न्यूजसाठी हरिभाऊ सोनवणे, चीज ब्युरो, नाशिक.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.